परभणीत जिंतूर रोड ते शासकीय स्त्री रुग्णालय अमरधाम स्मशानभूमीकडे जाणाऱ्या रस्त्यावर खड्डे पडले आहेत. या रस्त्याच्या दुरुस्तीकडे महापालिकेचे दुर्लक्ष होत आहे. रस्त्याच्या दुरावस्थेकडे लक्ष वेधण्यासाठी शिवसेनेच्या वतीने रस्त्यातील खड्ड्यांमध्ये बेशरमाची झाडे लावून महापालिकेचा निषेध व्यक्त केला. या रस्त्यावरून पायी चालणे सुद्धा कठीण झाले आहे. गरोदर स्त्रियांना या रस्त्यावरून जावे लागते. रस्ता एवढा खराब झाला आहे की कुठेही रस्त्यातच गर्भवती महिलेची प्रसूती होऊ शकते. याच मार्गाने स्मशानभूमीकडेही जावे लागते. आयुष्याचा शेवटचा प्रवास सुद्धा महापालिकेच्या उदासीनतेमुळे कठीण झाला आहे. मनपाकडून केवळ कर लावला जात आहे, मात्र सुविधा दिल्या जात नाहीत. गुरुवारी शिवसेना महिला आघाडीकडून या रस्त्यामध्ये बेशरमाची झाडे लावून निषेध व्यक्त करण्यात आला. विशेष म्हणजे गर्भवती महिलेच्या हातून खड्ड्यांमध्ये बेशरमचे झाड लावण्यात आले आहे.
आपल्या परभणी शहरातील जो स्त्री रुग्णालयाकडे जाणारा रस्ता आहे आणि आपल्या स्मशानभूमीकडे जाणारा जो रस्ता आहे त्या रस्त्यावरील खड्ड्यांमध्ये आम्ही आज बेश्रमाचे झाड लावून बेश्रम महापालिकेचा निषेध केलेला आहे. वारंवार आम्ही महापालिकेला वेगवेगळ्या प्रकारचे निवेदन दिले, परंतु झोपलेल्या या महानगरपालिकेच्या प्रशासनाला कोणतीच जाग येत नाहीये. आणि आपण पाहतोय की स्त्री रुग्णालय आहे, गरोदर माता येत आहेत, गरोदर माता येतात, डिलिव्हरी झालेल्या पेशंट जातात, पण जाताना त्यांना काय त्रास होतो आणि काय यातना होतात हे त्यांच्या जीवालाच माहीत असतात. आम्ही काल परवाच्या दोन दिवसाखाली महापालिकेमधल्या आयुक्त मॅडमला एक निवेदन दिलं होतं की आपल्या परभणी शहरामधल्या ज्या घरपट्ट्या आहेत त्या त्यांनी त्यामध्ये उपकर वाढवून प्रत्येक घराला दोन दोन ते तीन तीन हजार रुपये घरपट्टी वाढून आलेली आहे. ही घरपट्टी त्यांनी रद्द करावी. नाही जर त्यांनी घरपट्टी रद्द केली नाही, हे वाढलेले उपकर जर त्यांनी कमी केले नाही तर कमीत कमी त्यांनी परभणी शहरातील जनतेला खड्डे मुक्त, स्वच्छतापूर्ण, लाईट असलेला आणि चांगले चांगल्या चांगल्या सुविधा कमीत कमी शहरा शहरातल्या लोकांना द्याव्यात एवढी आम्ही त्यांच्याकडे अपेक्षा व्यक्त केली होती. पण आणि त्यांना एवढी विनंती केली होती की एक दिवस तुम्ही आमच्याबरोबर रिक्षामध्ये शहराचा एक फेरफटका मारावा. तर त्यावेळेस आम्हाला आयुक्त साहेब आयुक्त मॅडम म्हटल्या की स्टंट करायची गरज नाही. अरे तुम्ही स्टंट कशाला म्हणता याला? रोजच्या रोज जीव मुठीमध्ये धरून आमच्या परभणी शहरातले लोक जात आहेत, येत आहेत. जे रिक्षावाले आहेत त्यांना विचारा त्यांना काय काय त्रास होतो आहे. या धुळीमुळे लहान मुलं असतील, वृद्ध असतील, त्यांना वेगवेगळे श्वसनाचे आजार होत आहेत. त्यामुळं मी आयुक्त मॅडमला आम्ही सांगतोय की हे आमचे स्टंट नाही आहेत, पण आमच्या शहरातल्या नागरिकांच्या ज्या भावना आहेत त्यांना होणारा जो त्रास आहे त्यासाठी आम्ही केलेले या तुमच्याकडे आम्ही या माफक अपेक्षा फक्त व्यक्त करत आहोत. जर त्यांनी असं केलं नाही तर रोज आम्ही त्यांना वेगवेगळ्या प्रकारे निषेध शहरामध्ये व्यक्त व्यक्त करणार आहोत आणि निषेध जरी करून जर त्यांनी यावर कोणती ॲक्शन घेतली नाही शहरामधले आणि हा जो स्त्री रुग्णालयाचा रस्ता आहे याच्यावरच्या या खड्ड्यांची जर त्यांनी डागडुजी लवकरात लवकर आठ दिवसात जर केली नाही तर या परभणी शहरातल्या लोकांना सुद्धा मी आवाहन करते की त्यांनी सुद्धा या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं आणि आपल्या शहरातल्या ज्या नागरी सुविधा आहे ज्या आपण आपल्या आयुक्त मॅडमकडे, आपल्या आय- महापालिकेच्या प्रशासनाकडे आपल्याला मागायच्या आहेत, त्या आंदोलनामध्ये त्यांनी सुद्धा सहभागी व्हावं.
ठळक घडामोडींसाठी देशोन्नती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, Nagpur,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.